नमस्कार मंडळी, Swami Jyotish मध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत नवरात्रीमध्ये देवीची ओटी कशी भरावी, देवीची ओटी भरण्यासाठी कोणकोणते साहित्य लागतात, देवीची ओटी कुठे भरावी, देवीची ओटी कशी भरावी आणि देवीची ओटी कोणत्या वेळी भरावी याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तर मंडळी, जवळपास सगळ्यांच्याच घरामध्ये घटस्थापना झालेली आहे. आपण देवीची मनोभावे सेवा करत आहोत, देवीची भक्ती करत आहोत. त्यामध्ये घटाची पूजा असेल, अखंड दिव्याची काळजी घेणं असेल. काही लोक नऊ दिवसाचा उपवास करतात, काही लोक उठतं आणि बसतं पारणं करतात, काही लोक चप्पल सोडतात, काही लोक बेडवर झोपत नाहीत. आपल्या इच्छेनुसार देवीची सेवा व भक्ती करण्याचा प्रयत्न करत असतात. आपल्या घरामध्ये घट बसलेले आहेत आणि आपल्या देवीची ओटी आपण भरत नाही तर घरामध्ये घट बसवल्याचा आणि नवरात्रीमध्ये देवीची सेवा केल्याचा कोणताही लाभ मिळत नाही. कारण देवी आईची ओटी भरल्याशिवाय नवरात्रीचा जागर आणि उत्सव पूर्ण होत नाही. म्हणून नवरात्रीमध्ये देवीची ओटी भरलीच पाहिजे. सर्वप्रथम आपण जाणून घेऊया देवीची ओटी कधी भरावी. तर मंडळी, देवीची ओटी तुम्ही अष्टमीला किंवा नवमीला भरू शकता, म्हणजे आठव्या माळेला किंवा नवव्या माळेला आपण देवीची ओटी भरू शकता. जर तुम्हाला अष्टमीला किंवा नवमीला ओटी भरणे शक्य नसेल तर तुम्ही नवरात्रीमधील कोणत्याही दिवशी आपल्या सवडीनुसार देवीची ओटी भरू शकता. कारण शेवटी श्रद्धा महत्त्वाची आहे आणि नवरात्रीचे नऊ दिवससुद्धा खूप महत्त्वाचे आणि मौल्यवान मानले जातात. म्हणून नवरात्रीच्या कोणत्याही दिवशी आपण देवी आईची ओटी भरू शकता. ओटी कोणी भरावी? ओटी सुवासीन स्त्रीने भरली पाहिजे. देवीची ओटी कुठे भरावी? देवीची ओटी आपल्या घरामध्ये घट बसलेले आहेत आणि आपण देवीची मूर्तीसुद्धा घटाच्या समोर ठेवत असतो, तर त्या मूर्तीला हळदी कुंकू लावून ओटी भरू शकता. किंवा जर आपल्या गावामध्ये ग्रामदैवत देवीचे असेल तर त्या जागी जाऊन आपण देवीची ओटी भरू शकता. किंवा तुमची जी कुळदेवी आहे, शक्य असेल तर त्या जागी जाऊन कुळदेवीची ओटी भरावी. विधिवत ओटी भरल्यानंतर आपल्या घरामधील अनेक अडचणी दूर होतात. तर मंडळी, सर्वात महत्त्वाची माहिती म्हणजे जर तुम्ही घरामध्ये ओटी भरत असाल, देवीला ओटी अर्पण करत असाल तर ती साडी किंवा जे घेतलेले ब्लाऊज पीस म्हणजेच खण आहे ती तुम्ही स्वतः वापरली पाहिजे. जर तुम्ही गावातील एखाद्या मंदिरामध्ये किंवा कुळदेवीच्या जागी जाऊन ओटी भरत असाल तर ओटी देवीलाच अर्पण करायची आहे.
ओटी कधी भरावी? तर मंडळी, देवीची ओटी आपल्या सोयीनुसार सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी तुम्ही कधीही भरू शकता. आता आपण जाणून घेणार आहोत की देवीची ओटी कशी भरायची. नवरात्रीत आपल्या कुळदेवीची तसेच घरात जे घट बसवतो त्याची ओटी भरायची पद्धत आहे. ओटी भरताना काही गोष्टीची काळजी घेतलीच पाहिजे. कुळदेवी कुळाचे रक्षण करणारी असते, तसेच दुर्गादेवीसुद्धा आपले रक्षण करते, म्हणून देवीची ओटी भरायलाच पाहिजे. याने प्रत्येक मनोकामना पूर्ण होते. ओटी कशी भरायची याविषयीची माहिती पाहूया. एका ताटामध्ये साडी घ्यायची आहे. आपल्या येथील परंपरेनुसार साडी नऊवारी घ्यावी किंवा तुम्ही सहावारी साडीसुद्धा घेऊ शकता. तर मंडळी, तुम्हाला साडी घेणे शक्य नसेल तर तुम्ही खणा नारळाने ओटी भरू शकता. देवीला अर्पण करायची साडी सुती किंवा रेशमी असावी, कारण या धाग्यामध्ये देवतेकडून येणारी सात्विक लहरी ग्रहण करण्याची व धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्याच्या तुलनेत अधिक असते. साडीचा रंग काळा किंवा निळा नसावा. याऐवजी आपण लाल, केशरी, पिवळा, हिरवा, जांभळा असे रंग निवडू शकता. एका ताटामध्ये साडी ठेवून तिच्यावर खण म्हणजेच ब्लाऊज पीस ठेवावे. ब्लाऊज पीसचा रंगसुद्धा शुभ असावा, जसा की लाल किंवा सोनेरी. इतर कोणतेही शुभ रंग आपण घेऊ शकता. तसेच संपूर्ण पाण्याने भरलेला नारळ, अखंड सुपारी, अखंड खोबऱ्याची वाटी आपणास त्या साडीवर ठेवायची आहे. हळदी कुंकू, हळकुंड, हिरव्या बांगड्या, हार, गजरा, तांदूळ, खडीसाखर आपण साडीवर ठेवली पाहिजे. या तुम्ही देवासाठी या तुम्ही देवीसाठी शृंगारा किंवा तुम्ही त्याचबरोबर देवीसाठी शृंगाराच्या सोळा वस्तूसुद्धा आपण ठेवू शकता. पाच वाण साडीवर पाच वाण ठेवण्याची सुद्धा पद्धत आहे, ज्यामध्ये हळकुंड, सुपारी, खारीक, बदाम आणि श्रीफळ याचा समावेश असतो. नारळाची शेंडी देवीच्या दिशेने असावी. ओट ओटीमध्ये पानाचा विडा अवश्य ठेवलाच पाहिजे. याला तांबूल असे म्हणतात. यात सुपारी, तंबाखू नसावे. तर त्यामध्ये काय काय असावे? पानाचा विडा, दोन नागिलीची पानं घ्यायची आहेत, त्यात खोबर केस, गुलकंद इत्यादी पदार्थ तुम्ही ठेवू शकता. नंतर ता नंतर त्यावरून नंतर पानाची घडी मारावी आणि वरून एक आणि वरून एक लवंग त्यावर लावायचा आहे. अशा प्रकारे पानाचा विडा आपण देवीच्या ओटीमध्ये ठेवायचा आहे. असं केल्यामुळे देवी अत्यंत प्रसन्न होते आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करते. नंतर ताटातील या सर्व वस्तू हाताच्या ओंजळीत घेतल्यावर त्या स्वतःच्या छातीसमोर येतील अशा पद्धतीने देवीसमोर उभे राहायचं आहे. देवीकडून चैतन्य मिळावे आणि आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी, देवीची कृपा आपल्यावर व आपल्या कुटुंबावर राहावी अशी भावपूर्ण प्रार्थना करायची आहे. ओटीचे साहित्य देवीच्या चरणी अर्पण केल्यानंतर ओटीच्या साहित्यावर तांदूळ ठेवावेत. तांदूळ पाच वेळा देवीच्या चरणी अर्पण करायचे आहेत. त्यानंतर ओटीतील मुठभर तांदूळ घेऊन देवीच्या कपाळी लावायचा आहे. देवीच्या कपाळी लावल्यानंतर तांदूळ देवीच्या वर पाच वेळा उधळायचे आहे. नंतर देवीला अर्पण केलेली साडी तिथेच अर्पण करायची असते. तसेच घरच्या देवीला अर्पण केलेली साडी आपण परिधान करू शकता किंवा एखाद्या सुवासीन स्त्रीला देऊ शकता. जर तुम्ही बाहेर जाऊन मंदिरामध्ये किंवा ग्रामदैवत अशा ठिकाणी जाऊन देवीला साडी अर्पण करत असाल तर साडी तिथेच ठेवून यावी. तसेच नारळातील खोबर प्रसाद म्हणून ग्रहण करावा आणि इतरांना सुद्धा वाटावा. तर मंडळी देवीसाठी ओटी तर मंडळी देवीची ओटी भरण्यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तर मंडळी देवीची ओटी नवरात्रीमध्ये अवश्य भरलीच पाहिजे. यामुळे आपल्या जीवनात संकट, अडचणी व कष्ट दूर होतात आणि आणि देवीचा सन्मानसुद्धा होतो. आपल्या घरामध्ये काही सुवास आपल्या घरामध्ये एखादी सुवासीन आली तर आपण तिची ओटी भरतो, तिला हळदी कुंकू लावतो. तर अशा प्रकारेच देवी आई आपल्या घरात आलेली आहे, तिची ओटी अवश्य भरा, तिला रिकाम्या हाताने पाठवू नका. यामुळे आपणास अखंड सौभाग्याची प्राप्ती होते आणि आपल्या सौभाग्यावर कसलीही अडचण येत नाही. नवरात्रीमध्ये कोणत्याही दिवशी कोणत्याही वेळी आपण देवीची ओटी भरू शकता, पण देवीची ओटी अवश्य भरलीच पाहिजे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटेला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.